हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी जात आहे वॉटरफॉलमध्ये एन्जॉय करायला. पावसात वॉटरफॉलला जायची मज्जा खूपच वेगळी आहे आणि त्यात हा निसर्ग, क्या बात, क्या बात, क्या बात! ये तो सोने पे सुहागा हो गया. आणि हे आम्ही पोचलो वॉटरफॉलला. पाण्यात थोडीशी मज्जा करून नंतर आम्ही फोटोशूटही केला. आता मी एन्जॉय करून निघालो आहे घरी जायला. आजचा माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, आता मी घरी पोचलेलो आहे. Okay, tata, bye bye.